नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनायक चौगले पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक असे स्वागत करतो. आज आपण कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी काही सेकंदामध्ये झटपट कसा काढायचा ही ट्रिक आपण पाहणार आहोत. माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर शिकूया आजची ट्रिक, कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी काही सेकंदामध्ये. बघा, आता तीन यामध्ये टप्पे पडतात. एक म्हणजे एकक स्थानी जर 0 असेल तर कसा वर्ग काढायचा, त्यानंतर एकक स्थानी जर 5 असेल तर कसा वर्ग काढायचा, आणि एकक स्थानी 0 व 5 सोडून, 0 किंवा 5 सोडून अशा तीन प्रकारचे आपण काय करणार आहोत, वर्ग काढून पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. बघा, एकक स्थानी 0 असल्यास कशा प्रकारे वर्ग काढायचा. बघा, आता ही 20 संख्या आहे तर काय करायचं, पहिल्या संख्येचा वर्ग लिहायचा, 2चा वर्ग 4, आणि जर एकदा 0 आले असेल तर आपण इथं डबल 0 करायचे, म्हणजेच 20चा वर्ग 40. इथं सुद्धा 11, 11चा वर्ग 121 आणि 2 0 1 0 आले म्हणून डबल 0 द्यायचे, म्हणजे 12,100. हा झाला 110चा वर्ग. 100चा वर्ग काय करायचं बघा, 10चा वर्ग 100, 10 घेतले आपण आणि हा 1 0 राहिले म्हणून परत आणि त्याची डबल 2 0 द्यायचे. कुठल्याही संख्येचा वर्ग 8 8 64, 8चा वर्ग 64 आणि 1 0 आले म्हणून परत 2 0 द्यायचे. बघा, अगदी काही सेकंदामध्ये आपण याचा वर्ग करू शकतो. चला, एकक स्थानी जर आता शून्याच्या ऐवजी जर 5 हा अंक असेल, एकक स्थानी 5 हा अंक असल्यास कशा वर्ग करायचा ते आपण पाहूया. एकक स्थानी 5 असल्यानंतर काय करायचं बघा, आता एकक स्थानी 5 आहे तर 5चा वर्ग पहिला लिहून घ्यायचा. 5चा वर्ग आहे 25 आणि 2 हा अंक आहे तर 2च्या पुढच्या अंकाने या 2ला गुणायचा. 2च्या नंतर काय येतात, 3 येतात, म्हणजे बेत्रिक 6, म्हणजे 625 हा 25चा वर्ग असणार आहे. अगदी सोपी ट्रिक आहे बघा. इथं 5चा वर्ग 25, 4च्या पुढची संख्या 5, 4 पंचे 20, त्या दोन्हीचा गुणाकार करायचा, पुढच्या संख्येनं पहिल्या अंकाला गुणायचं. आता इथं 5चा वर्ग आहे 25 आणि 9च्या पुढचा अंक आहे 10, 9 10 90, म्हणजे याचा वर्ग किती असणार आहे, 9025 असणार. 65चा बघा, 5 5 25, म्हणजे 5चा वर्ग पहिला लिहून घ्यायचा, 6च्या पुढची संख्या 7, 6 7 42, हा त्याचा वर्ग असणार आहे. 105चा वर्ग काय करायला बघा, 5चा वर्ग 25 आणि हा आहे 10, 10 गुणिले 11, 11 10 110, म्हणजे 11,025. अशा पद्धतीने पटकन आपण 5च्या एकक स्थानी असलेल्या संख्येचा वर्ग काढू शकतो. आता जर समजा एकक स्थानी 0 किंवा 5 या दोन्हीपैकी कोणताही अंक नसेल तर कसा वर्ग काढायचा, आता ती ट्रिक आपण पाहूया. आता यानंतर बघा, एकक स्थानी जर 0 किंवा 5 नसेल तर कसा वर्ग काढायचा याची ट्रिक आपण पाहायची आहे. बघा, अगदी सोपं आहे, काही सेकंदामध्ये तुम्ही याचा वर्ग काढू शकता. बघा काय करायचं आहे, तर इथं आहे 84. आता आपण 84चा वर्ग काढू. काय करायचं, सुरुवातीला 4चा वर्ग लिहायचा. 4चा वर्ग किती, 4 चौक 16, तो इथं लिहायचा. हा, आणि त्याच्यानंतर काय करायचं, 8चा वर्ग लिहायचा. 8चा वर्ग किती आहे, 8चा वर्ग 8 8 64. आपल्याला फक्त 1 ते 10 पर्यंतचेच वर्ग पाठ करायचे, पुढचे वर्ग आपण या ट्रिकच्या आधारे एकदम पटपट काढू शकतो. बघा, 8चा वर्ग 64 लिहिला, 4चा वर्ग 16 लिहिला. आता काय करायचं बघा, तर ह्या एकक स्थानी लिहायचं 0, एकक स्थानी काय करायचं? 0 लिहायचं आणि यांचा गुणाकार त्याची दुप्पट करायची. म्हणजे 8चा आणि 4चा गुणाकार, 8 चौक 32, 32ची दुप्पट किती होणार? 64. ते याच्या खाली लिहायचं, ते याच्या खाली लिहायचं. आणि ह्या दोन्हीची काय करायची? बेरीज करायची. काय करायचं बघा, 6 आणि 0 6, 4 आणि 1 5, 6 आणि 4 10शी 0, हातच्याला 1, 6 आणि 1 7, म्हणजे 84चा वर्ग किती असणार? 7056. हा त्याचा वर्ग असणार. अगदी सोपा आहे. लक्षात आलं? बघा, पुढचं गणित बघा, 56चा आपण वर्ग काढून बघूया. आता बघा, 6चा वर्ग साय साय 36 आणि 5चा वर्ग पाचा पाचा 25. आता काय सांगितलं त्याच्यानंतर? त्याच्यानंतर सांगितलं की ह्याच्या खाली काय लिहायची? 0 लिहायची, बरोबर. आणि यांचा गुणाकार त्याची दुप्पट याच्यामध्ये मिळवायची. मग 6 पंचे 30, 30ची दुप्पट 60 होणार. म्हणजे याच्यामध्ये काय करावं लागतील? हे आपल्याला मिळवावं लागतील. आता काय बघा, बेरीज येत नाही. 6शी 6, 3शी 3, 6 आणि 5 11शी 1, हातच्याला 1, 2 आणि 1 3, म्हणजे याचा वर्ग असणार 3136. हा इतका याचा वर्ग असणार आहे. लक्षात आलं? आता शेवटचं गणित बघूया आपण. हे जरासं लक्षपूर्वक बघा, 73 असताना काय करायचं नेमकं थोडंसं वेगळं आहे. तर काय करायचं, 3चा वर्ग 9 येतो, पण एक अंकी वर्ग लिहायचा नाही. जसं आपण इथं 2 अंकी वर्ग लिहिलाय, 2 अंकी वर्ग लिहिलाय, तसा इथं आता ह्याचा अंक एक अंकी वर्ग येतो. मग काय करायचं? 0 9 लिहायचं. 3चा वर्ग काय लिहायचा? 0 9. जर 2 किंवा 3 एकक स्थानी असेल तर अशा पद्धतीने आपल्याला लावावं लागेल, 0 4 किंवा 0 9. आणि त्याच्यानंतर 7चा वर्ग 49 येणार, बरोबर. आता ह्यांचा गुणाकार 7 त्रिक 21. आता इथं 0 लिहायची, यांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट, 7 त्रिक 21, 21 दोन्ही 42. आपल्याला ह्याच्यामध्ये 42 मिळवावे लागतील, बरोबर. बघा आता काय करायचं, 9 ह्यांची बेरीज करायची, 9 9, 0 आणि 2 2, 9 आणि 4 13शी 3, हातच्याला 1, 4 आणि 1 5, म्हणजे किती आलं? 5329. हा त्याचा वर्ग येईल. यानंतर आपण 3 अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आपण पाहू. बघा काय करायचं, सुरुवातीला याचे 2 गट करायचे, हा पहिला गट आणि हा एकक स्थानचा गट. आता 2चा वर्ग किती? 4. पण मी मगाशी सांगितले काय लिहायचं, 4 लिहायचं नाही तर काय लिहायचं? 0 4 लिहायचं. एक अंकी जर वर्ग आला तर 0 4, 0 त्याच्या आधी जोडायचं. आणि 11चा वर्ग 121, म्हणजे काय येईल? ही संख्या येईल. आता एकक स्थानी काय लिहायचं? 0 लिहायचं. मगाच्या पद्धतीनेच ट्रिक आहे. आणि ह्या दोन्हींचा गुणाकार आणि त्याची दुप्पट आपल्याला काय करायचं याच्यामध्ये मिळवायचे. मग 11 दोन्ही 22 आणि 22 दोन्ही 22ची दुप्पट 44, म्हणजे 44 ह्याच्यात मिळवायचं. ह्याची बेरीज आपल्याला करायची आहे. किती येईल बघा, 4 आणि 0 4, 0 आणि 4 4, 1 आणि 4 5, 2 अशी 2, 1 1, म्हणजे 12,544. हा काय येईल? 112चा वर्ग येईल. समजलं? जर अशाच प्रकारे नवीन नवीन ट्रिक तुम्हाला शिकायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. जर कमेंट बॉक्समध्ये मला 87चा वर्ग किती येईल याचं उत्तर नक्की कळवा.